अलीकडे युवकांची मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस करण्याची जी पद्धती आहे ती अत्यंत बदललेली आहे आणि मित्रपरिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस होत असताना रेव पार्ट्या करताना आपण पाहतोय आणि अनेक वेळा केक असलेला जो केक असतो तो केक तोंडाला फासून खऱ्या अर्थानं असा वाढदिवस साजरा करणारी मंडळी अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. परंतु आगळा वेगळा वाढदिवस 2 दिवसापूर्वी पुण्यात साजरा केलेला आहे. ग्रामीण भागामधून पुण्यामध्ये जॉबसाठी गेलेला आणि जॉब करत करत शिकायला असलेला राम सुरोशे नावाचा हा एक युवक आपला वाढदिवस मात्र गोरगरिबांसाठी साजरा करतो. पाहूयात हा नेमका वाढदिवस कसा आहे, हा आगळा वेगळा वाढदिवस या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतो युवकांचा आजच्या घडीला युवक जे आहे ते रेव पार्ट्या करत आहेत. पूर्वी सिंहगडाच्या पायथ्याशी आपण बघत होतो की एक काळ असा होता त्या गडाच्या पायथ्याशी रणनीती आखली जायची, गड जिंकायचे कसे किंवा ही शिवशाही टिकवायची कशी, असे एकेकाळी मावळे रणनीती आखायचे. परंतु आज त्याच गडाच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणामध्ये पार्ट्या होताना आपण पाहतोय, त्यांच्या बातम्याही आपण मीडियामधून बघत असतो. एकीकडे ही युवा पिढी अशी करत असताना दुसरीकडे मात्र पुण्यातल्या एका युवकानं खरं तर आपल्या वाढदिवसाचा आदर्श सर्वांसमोर ठेवलेला आहे. आपण पाहतोय रस्त्याच्या कडेला असो किंवा कुठेही आजकाल मुलं केक कापतात आणि केक खाण्याऐवजी तो तोंडाला एकमेकाच्या तोंडाला फासण्याचं काम करतात. आणि अशा प्रसंगी कुठेतरी युवा पिढी भरकटत असताना पुण्यासारख्या ठिकाणी एका युवकानं मात्र आपला वाढदिवस हा वेगळ्या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केलेला आहे. लातूर जिल्ह्यातून, आपल्या ग्रामीण भागामधून आणि लातूर जिल्ह्यातून दुष्काळी भागातून आलेला हा युवक हा पुण्यामध्ये एका कंपनीमध्ये काम करतो आणि काम करत करत तो आपलं शिक्षण पूर्ण करतो आणि आता मेट्रोमध्ये जॉब करत असणारा, मेट्रोमध्ये सुपरवायझर पदावर कार्यरत असणारा हा राम सुरोशे नावाचा युवक खरं तर आपला वाढदिवस साजरा करत असताना रस्त्यावरल्या गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना ब्लँकेट वाटप करतो. 200 ते 250 ब्लँकेट हे गरिबांना वाटप करणारा हा युवक हा आपला आगळा वेगळा वाढदिवस साजरा करतो. खरं तर हा आदर्श अनेक युवकांनी घेणं गरजेचं आहे. आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये परवा परवापर्यंत आपण अनेक बातम्या मीडियामधून बघितल्या होत्या. सिंहगडाच्या पायथ्याशी पार्ट्या करणाऱ्या युवक युवतींना आपण बघितलं होतं आणि त्यांना खरं तर त्यांना याच्या बाबतीमध्ये एक समज देखील दिलेली होती. आणि मग गडाच्या पायथ्याशी अशा पार्ट्या करत खरं तर छत्रपती शिवरायांचा वारसा या महाराष्ट्राला आहे आणि शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या भाजीच्याही देठाला धक्का न लागू देता शिवशाही या महाराष्ट्रामध्ये उभी होती आणि वाडी तांड्यावरल्या खरं तर दऱ्याखोऱ्यातल्या लेकरांना सोबत घेऊन स्वराज्याचं देखणं स्वप्न उभं केलं, ते खऱ्या अर्थानं वास्तवात उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि हा एवढा मोठा वारसा असलेल्या या पुण्याच्या ठिकाणी अनेक वेळा पार्ट्या होतात आणि या पार्ट्यातून अनेक गैरप्रकार घडत असतात आणि अलीकडच्या ह्या पार्ट्या मोठ्या प्रमाणात वाढत असताना या युवकानं मात्र आपला वाढदिवस हा खरं तर गोरगरिबांना, फुटपाथवर झोपलेल्या आणि बेघर असलेल्या अशा सर्व लोकांना त्यांनी 250 ते 300 ब्लँकेटचं वाटप केलेलं आहे. ही खरं तर कौतुकाची बाब आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आहे असं आपण वारंवार सांगत असतो, परंतु याच फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये खरं तर माणूस तर कुठेतरी माणुसकी हरवत चालली की काय ही शंका यायला लागते आणि अशा प्रसंगी कुठेतरी आशेचा किरण आपल्याला दिसतो. ड्रगच्या भानगडीत पडलेला आणि आजही शालेय जीवनामध्ये सुद्धा शाळेच्या आजूबाजूला परिसरात जेव्हा आपण पाहतोय अशा परिसरामध्ये अनेक युवक आणि शालेय विद्यार्थी जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्ज असतील किंवा इतर व्यसनाधीनतेला बळी पडलेले आपल्याला दिसून येतात. आणि अशा प्रसंगी जे काही मुलांचे वाढदिवस होतात, ज्या काही पार्ट्या होतात, जे काही त्या ज्या पद्धतीने ते साजरे करतात त्या पद्धतीने जी पद्धत आहे ती कुठेतरी पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी पद्धत आहे. आणि अशा प्रसंगी पुण्यासारख्या ठिकाणी अगदी गरीब परिस्थितीमधून आलेला, ग्रामीण भागातून आलेला हा युवक आपला वाढदिवस मात्र या गोरगरिबांसाठी साजरा करतो. खरं तर हा एक आशेचा किरण आहे आणि एकूणच या सर्व युवकांसमोरचा हा एक मोठा आदर्श आहे. आपण पाहतोय की आपल्या गरिबीचा बाऊ करणारे, मी गरीब आहे, मी काय देऊ शकतो, खरं तर माणसाला आतून देण्याची काहीतरी दानत असली पाहिजे आणि आतून दानत जेव्हा तेव्हाच निर्माण होते जेव्हा कुठेतरी संवेदनशील मन जागा असते आणि या युवकाचं हे संवेदनशील मन जागा आहे. गरीब असतो म्हणून मी कोणाला मदत करू शकत नाही. खरं तर क्लास 1 अधिकारी असणारे, सुपर क्लास 1 अधिकारी असणारे अनेक युवक या महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु असा आगळा वेगळा वाढदिवस साजरा ते करताना दिसत नाहीत. जे करतात त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे, कारण आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ह्या सर्व घटना जर आपण पाहिल्या तर अनेक वेळा युवकांच्या माध्यमातून अनेक वाईट घटना घडताना असा कुठेतरी पुण्यासारख्या ठिकाणी छत्रपती शिवरायाच्या भूमीत असा एखादा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करणं ही फार कौतुकाची बाब आहे. आणि म्हणून एक कवी एका ठिकाणी फार छान म्हणतात, मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावून झोपताना, मोडलेल्या माणसाचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथाच्या उशाला दीप लावून झोपताना, कोणती ना जात ज्यांची, कोणता ना धर्म त्यांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना, प्रार्थना त्यांना म्हणू या ओंजळीनं काय द्यावे, धुंडती आकाश जिथे त्या धुळीच्या माणसांना, धुंडती आकाश जिथे त्या धुळीच्या माणसांना. या धुळीच्या माणसांसाठी राबणारा हा युवक, याचं कौतुक खरं तर आपण सर्वांनी केलं पाहिजे. याच्या पुढील चांगलं आरोग्य लाभो आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि खरं तर या युवकांचा हा आदर्श आपण सर्व युवकांनी घ्यावा एवढा आशावाद आपण या ठिकाणी व्यक्त करूयात. धन्यवाद.